नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अठरा फेब्रुवारीच्या भागात जबरदस्त रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. ऐश्वर्या आणि जानकी दोघीही एकमेकांच्या नवऱ्याला जोरात ओरडत आहेत. अचानक ऐश्वर्याला कुठून तरी आवाज ऐकू येतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या. यावर ती संतापून म्हणते, जा गं जानकी, थोबाड बंद कर, तुझी ताकद खेळात लाव. खेळ अधिकच तीव्र होतो आणि अखेर ऐश्वर्या पळत शेवटच्या टप्प्यात पोहोचते. आनंदाने मोठ्याने ओरडत ती म्हणते, मी जिंकले, होय मी जिंकले. स्वतःच टाळ्या वाजवत ती प्रेक्षकांना साद घालते, ए टाळ्या वाजवा ना माझ्यासाठी, टाळ्या वाजवा. मात्र नियतीच्या मनात काही वेगळेच असते. समोरून जानकी पुढे येते आणि मिश्किल हसत म्हणते, अगं ऐश्वर्या, नेहमी ऐश्वर्याच जिंकते असं थोडंच असतं. प्रेक्षकांनो, ऐश्वर्या मोठ्या आनंदात जिंकण्याचा जल्लोष करत असते, पण अचानक जानकी तिच्याकडे पाहत म्हणते, अगं ऐश्वर्या, जिंकण्याच्या नादात मागे काय सोडून आली आहेस ते बघ. ऐश्वर्या वळून पाहते आणि तिचं होत्याचं नव्हतं झालेलं असतं. सारंग जोरात पडला होता आणि इतक्या विचित्र पद्धतीने पडलाय की त्याचा गुडघा फुटलेला असतो, डोकं जखमी झालेलं असतं. खरं तर ती हरलीच. होय, ऐश्वर्या हरलेलीच असते. तिच्या पराभवामुळे तिची अवस्था अत्यंत वाईट होते. ती खाली बसते, डोक्यावर परिणाम झाल्यासारखी वाटते. आधीच सायकोसारखी वागणारी ऐश्वर्या आता अधिकच अस्थिर होते. सारंग वेदनेने रडत असतो, पण ऐश्वर्याला त्याच्याकडे बघायचंही नसतं. त्याहीपेक्षा धक्कादायक गोष्ट म्हणजे सुमित्राबाईसुद्धा सारंगवर दया दाखवत नाहीत. बघणारे सगळेच थक्क झालेले असतात. सारंगसाठी कुणाला काही बोलावं, दया दाखवावी की नाही हे कोणालाच कळत नाही. मात्र या सगळ्या गोंधळात जानकी मात्र शांत राहते आणि परिस्थिती हाताळते. दुसरीकडे ऐश्वर्या सारंगकडे पाहत चिडून दात खात म्हणते, हा सारंग पडला कधी? जानकी तिला शांत करत म्हणते, अगं ऐश्वर्या, तुला दिसलं नाही ना? बुडत्याला हात द्यायची माझी वृत्ती आहे. आधार देण्यासाठी मी तुला हात दिला होता. प्रेक्षकांनो, आजच्या भागात नवा ट्विस्ट. जानकी ऐश्वर्याला समजावते, ऐश्वर्या, आधार देण्यासाठी मी तुला हाक मारली होती, पण तू ऐकलंच नाहीस. आता आपल्याला काही सेकंदांसाठी भूतकाळातील दृश्य दाखवलं जातं. सारंग कसा पडलाय ते स्पष्ट दिसतं. प्रेक्षकांनो, अचानक एक दगड समोर येतो आणि सारंग चेंडूसारखा थेट मागे कोसळतो. हा प्रसंग तसा गंभीर आहे, पण त्याचं पडण्याचं दृश्य पाहून हसू अनावर होतं. त्यावेळी जानकी ओरडून सांगत असते, ऐश्वर्या, ऐश्वर्या, मागे बघ. पण ऐश्वर्या आपल्या जिंकण्याच्या नादात एवढी गुरफटलेली असते की तिला काहीच ऐकू येत नाही. ती उलट जानकीलाच उलटसुलट बोलत असते. दरम्यान ऋषिकेश सारंगच्या नावाने ओरडत असतो, पण ऐश्वर्या मात्र अगदी निर्धास्तपणे म्हणते, काय रे कासवा, घाबरलात का मला?
हे ऐकून सुमित्राबाई डोक्याला हात मारून घेतात. पण ऐश्वर्या अजूनही तिच्याच मूडमध्ये म्हणते, थोबाड बंद कर जानकी, खेळ बघ कसा पडलाय बघा. प्रेक्षकांनो, खरंच बिचाऱ्या सारंगची अवस्था खूप वाईट होते. त्याच्या हालालीकडे पाहून हसूही येतं आणि त्याची दया पण येते. सारंग पडूनही पुन्हा उठतो, पुन्हा प्रयत्न करतो, कारण ऐश्वर्यासाठी त्याचं प्रेम इतकं प्रखर आहे. या सगळ्यात जानकी मात्र ऐश्वर्याला भानावर आणत म्हणते, अगं ऐश्वर्या, तुला बुडायचंच आहे असं तू ठरवलं असेल तर तुला कोणीच वाचवू शकत नाही. प्रेक्षकांनो, ऐश्वर्या पुन्हा एकदा हरली आहे. कोणीच तिच्या बाजूने नाही. जानकी मोठ्याने ओरडत म्हणते, अगं ऐश्वर्या, हरली आहेस तू, हरलीयेस आणि कासव जिंकलंय. पण ऐश्वर्या मात्र त्यावर जोरात किंचाळते. ती किंचाळी इतकी तीव्र आहे की ती फक्त टीव्हीवरच अनुभवता येईल. या गोंधळात अंशुमन परिस्थिती सांभाळतो आणि घोषणा करतो, सारंग आणि ऐश्वर्या हरलेत आणि विजयाची मोहर उमटली आहे जोडी नंबर सहा, जानकी आणि ऋषिकेश रणदिवे. पराभव सहन न झाल्याने ऐश्वर्या पूर्णपणे अस्थिर झाली आहे. प्रेक्षकांनो, आता बिचाऱ्या सारंगला लोक उचलतात, त्याला फर्स्ट एड दिली जाते आणि त्याची अवस्था इतकी दयनीय आहे की कोणीही त्याच्याकडे बघायला तयारसुद्धा नाही. ऋषिकेश आणि जानकी त्यांच्या जखमा विसरून विजय साजरा करत आहेत. दुसरीकडे ऐश्वर्या तिथेच बसून राहते, जिथे होती तिथे शेवटपर्यंत तिथेच राहते. सुमित्राबाई देवाजवळ हात जोडून प्रार्थना करतात, बरं झालं ऋषिकेश आणि जानकी जिंकले. यानंतर सौमित्र ऋषिकेशचं अभिनंदन करतो आणि ऋषिकेशही आनंदाने ते स्वीकारतो. अखेर सगळे गावकरी जल्लोष करतात. विजयाचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकत आहे. प्रेक्षकांनो, बक्षीस वितरणाचा सोहळा सुरू झालाय, पण ऐश्वर्या मात्र अजूनही तिथेच बसलेली आहे. तिच्या मनात पराभवाचं ओझं आहे. अंशुमन उत्साहात घोषणा करतो, मंडळी, ही स्पर्धा खतरनाक, स्पर्धक खतरनाक आणि तुमचा फेवरेट अँकरसुद्धा खतरनाक. जोरदार टाळ्या वाजवा. सगळे जल्लोष करतात. मात्र दुसरीकडे सारंग केविलवाणा चेहरा करून पाहतोय, तर ऐश्वर्या अजूनही तिथेच बसलेली आहे. सुन्न, सर्व सुन्न. कॅमेरा सारखा त्यांच्या चेहऱ्यावर झूम होतो आणि अखेर मोठा क्षण येतो. जानकी आणि ऋषिकेशला पंचवीस लाख रुपयांचा चेक दिला जातो. ओ my God, छोटीशी रक्कम नाहीये ही. प्रेक्षकांनो, जानकी आणि ऋषिकेशने जबरदस्त खेळ दाखवला आणि स्वतःला जिंकवलं. हा खरा विजय आहे. बक्षीस स्वीकारताना पार्श्वभूमीवर एक सुंदर गाणं वाजतं, तू चाल पुढं तुला रे गड्या भीती कशाची. हे गाणं ऐकून प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो. दरम्यान ऐश्वर्याला मोठं गिल्ट येतं. ती सारंगमुळे हरली. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलेलं आहे. आणि मग जानकीचं स्फूर्तिदायक भाषण सुरू होतं. जानकी सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांचे आभार मानते. तिच्या शेतकरी हितकरी ॲपला चॅनलवाल्यांनी पाठिंबा दिला असून त्याची प्रसिद्धी करण्यात येणार आहे. हे ऐकून ऐश्वर्याही थक्क होते. जानकी पुढे म्हणते, माझ्यासमोर अनेक क्षण आले. कधी भीतीचे, कधी धडपडणारे, कधी हरवणारे.
पण हे सगळे क्षण माझ्यासाठी पायऱ्या होत्या. फक्त पायऱ्याच नाही, तर त्या चढताना अनेक हात मदतीसाठी पुढे आले. आणि मग ती जाहीर करते, हा विजय आमचाच नाही, हा विजय सगळ्यांचा आहे. माझ्या शेतकरी बांधवांचा आहे. संपूर्ण सभागृह टाळ्यांनी दणाणून जातं. सगळे आनंदाने जानकीचं स्वागत करतात. प्रेक्षकांनो, जानकीचं प्रेरणादायक भाषण सुरू होतं. ती ठामपणे सांगते, माझा शेतकरी हा अन्नदाता आहे. तो कष्ट करतो. ऊन पाऊस याची तमा न बाळगता घाम गाळतो. शेतात राबतो. तेव्हा कुठे दोन घास आपल्या पोटात जातात. दुर्दैव बघा ना मंडळी, शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं जातं. पण हे दुर्लक्ष होऊ नये म्हणून मी आणि ऋषिकेशनं शेतकरी हितकरी नावाचं ॲप तयार केलंय. आणि आजच्या बक्षिसाची रक्कम आम्ही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी देणार आहोत. जानकीने सिक्सर मारलाय हे ऐकून संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा कडकडाट होतो. जानकीचा जयजयकार होतो. पण इथेच ती थांबत नाही. नेहमीप्रमाणे ती संपूर्ण श्रेय आपल्या कुटुंबाला देते. हे सगळं माझ्या सासू-सासऱ्यांमुळे, माझ्या आई-बाबांमुळे शक्य झालं. त्यामुळे हा विजय मी त्यांना समर्पित करते. ती बक्षीस सुमित्राबाईंकडे सुपूर्त करते आणि संपूर्ण वातावरण भावनिक होतं. शेवटी ती एक सुंदर वाक्य बोलते. स्पर्धेच्या अंतिम फेरीत माझंच कुटुंब एकमेकांच्या विरुद्ध उभं राहिलं. कुरुक्षेत्र असो किंवा कोणतीही लढाई, आपल्या माणसांविरुद्ध लढणं खूप कठीण असतं. पण आम्ही सगळ्यांनी ते स्पोर्टिंगली घेतलं, जिद्दीने खेळलो. त्यामुळे आजच्या विजयाच्या आनंदात माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. प्रेक्षकांनो, जानकीनं मन जिंकून टाकलं. काय दमदार भाषण दिलंय. मस्त, अमेझिंग, अप्रतिम. शेवटी ती फक्त एकच वाक्य बोलते, मी आशा करते की आयुष्याच्या या लढाईत आम्ही रणदिवे कुटुंब नेहमी एकत्र राहू. ही श्री आणि सौ स्पर्धा माझ्या श्रीशिवाय अपूर्ण आहे. जानकीनं ऋषिकेशचं भरभरून कौतुक केलं आणि भावूक होत म्हणाली, ऋषिकेश, तुमच्याशिवाय मी ही स्पर्धा जिंकूच शकले नसते. तुम्ही माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहात हे शब्दात सांगू शकत नाही. तुमच्याशिवाय मी अपूर्ण आहे. Thank you so much. गावकऱ्यांसमोर तिने ऋषिकेशला सन्मानाने क्रेडिट दिलं आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. संपूर्ण गाव जल्लोषात हरवून गेलं आणि आनंदी आनंद झाला. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला वाटत असेल की इथेच सगळं संपलं. छे, अजिबात नाही. बाप रे बाप, ऐश्वर्याने सारंगची काय खरडपट्टी काढलीये ते पाहून अक्षरशः अंगावर काटा आला. इकडे संपूर्ण गावकऱ्यांनी जानकी ऋषिकेशला डोक्यावर घेतलं आणि मिरवलं, तर तिकडे ऐश्वर्या अजूनही तिथेच बसलेली होती. आता घरी पोचल्यानंतरचा सीन दाखवलेला आहे. सारंग ऐश्वर्याची माफी मागतो. ऐश्वर्या, ऐश्वर्या, तुम्ही काहीतरी बोला ना. तुम्ही इतक्या शांत का आहात? आणि शेवटी ऐश्वर्या बोलायला लागते. ती एवढी भयंकर बोलते की अक्षरशः मंजुलिकाही कमी पडेल. ऐश्वर्या समोर बसून स्वतःशीच पुटपुटते, सगळं सगळं गेलं. इतकं डोकं लढवलं मी, जिंकायचा प्रयत्न केला, पण काय झालं? ती जानकी माझ्या नाकाखालून ट्रॉफी घेऊन गेली. पंचवीस लाख रुपयेसुद्धा तिलाच मिळाले. आता काय होणार? संपूर्ण तालुक्यात बॅनर लागणार आणि सगळं मुळशी माझ्यावर हसणार. गेलं माझं सगळं गेलं. सारंग तिच्या बाजूला येऊन तिला समजावत म्हणतो, ऐश्वर्या थांबा थोडं, थोडं शांत व्हा. पण ऐश्वर्या ऐकायलाच तयार नसते. तिचा संताप अनावर होतो. ती जवळच ठेवलेला फ्लॉवरपॉट उचलते आणि सरळ सारंगच्या डोक्यात घालण्यासाठी पुढे येते. मोठ्याने किंचाळते, अगदी जसं एखादं भूत किंचाळावं तसंच. ते पाहून सारंग घाबरतो. तो तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत म्हणतो, ऐश्वर्या थांबा, आज नाही, प्लीज शांत व्हा. पण ऐश्वर्या ऐकतच नाही. तिने फ्लॉवरपॉट जोरात भिरकावून फोडून टाकला. सारंग अजूनही तिला समजावत असतो. तो म्हणतो, ऐश्वर्या असं का करताय, शांत व्हा. पण ऐश्वर्या अजूनच भडकते. ती त्याची कॉलर धरते आणि जोरात ओरडते. काय रे बघतोस काय? काय ऐकायचंय? काय ऐकू? सगळे लोक शिट्ट्या वाजवत होते त्या जानकीसाठी, टाळ्या वाजवत होते. लोक म्हणत होते, बघा हरलेल्या सारंगची बायको चालली आहे. हरलेल्या रणदिवे कुटुंबाची सून चालली आहे. हे ऐकायचं का मी माझ्या कानाने? सारंग हतबल होतो. डोळ्यात पाणी येतं. तो काही बोलणारच तेवढ्यात ऐश्वर्या थयथयाट करत म्हणते, ए चूप, चूप बस. एक शब्द जरी काढलास तोंडातून तर लक्षात ठेव. ही स्पर्धा सुरू झाल्यापासून ऐश्वर्या म्हणते, मी कुत्र्यासारखी पाठलाग करत होते त्या जानकी ऋषिकेशच्या पाठी. त्यांनी ही स्पर्धा हरावी म्हणून मी पूर्ण ताकद लावली होती. पण तू काय केलं रे? एकही डाव तू खेळला का? एकही डाव तुझ्या हिमतीवर जिंकला का? पुढे ती म्हणते, ही स्पर्धा जिंकण्यासाठी मी जोशात होती आणि तू काय केलं? तू एकदाही स्पर्धा हरवायची संधी सोडली नाहीस. ऐश्वर्या म्हणते, तू काय केलंस? तू त्या गाडीतून उतरलास? तर सारंग म्हणतो, नाही मी उतरलो नाही अहो, तुमच्यामुळे मी तोंडावर पडलो. सारंग तिला समजावत आहे, नाही ऐश्वर्या मी उतरलो नाही. पण ऐश्वर्या अजूनच भडकून म्हणते, तू गाडी थांबवू शकला नाहीस का? मठ्ठ होतास का? सांग तुला काय करता येईल? आणि मग ती त्याला बोलते, भीक मागता येतं का तुला? शिकून घे, कारण तो काल लवकरच येणार आहे. आपल्यावर कर्ज आलंय आणि पंचवीस लाख रुपये ती जानकी घेऊन गेली. अशा परिस्थितीत ऐश्वर्या निराश होऊन म्हणते, आता ती जी स्पर्धा होती ना, ती गाडी आता ती घरी येणार आणि मुळशीच्या वेशीवर जाऊन भीक मागणार. चला चला माझ्याबरोबर. तिच्या अशा भावना प्रकट होतात, सगळं गेलंय. जानकीने सगळं हिसकावून नेलं. आता माझ्या आयुष्यात काही राहिलेलं नाही. तिच्या घरात दिवाळी साजरी होईल. आता ऐश्वर्या सायको झाली आहे. प्रेक्षकांनो, काय सीन वटवला आहे. तिच्या अभिनयाने सगळ्या प्रेक्षकांना थोडा धक्का बसला आहे. सारंग बिचारा डोक्याला हात मारून रडतोय आणि ती अजूनही तिथे चिडून उभी आहे. हा सीन खरं तर खूपच इंटरेस्टिंग झाला आहे, पण आपल्याला त्या गोष्टींवर लक्ष द्यायचं नाही, कारण जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या विजयाचा जल्लोष करत आहेत. फुगड्यांची आणि जल्लोषाची गडबड चालू आहे आणि गावकरी त्यांच्या कौतुकाने थकत नाहीत. ऋषिकेश सगळ्यांचा आभार मानतो. तुम्ही सर्वांनी खूप जल्लोष केला. तुम्हा सगळ्यांसाठी मीही टाळ्यांमध्ये तुमचं स्वागत करतो. जानकी त्या विजयाबद्दल सांगते की ही स्पर्धा आम्ही शेतकऱ्यांसाठी जिंकली आहे. तुमच्या सर्वांच्या विश्वासामुळे आम्ही ही स्पर्धा जिंकली. गावकरी जानकी आणि ऋषिकेशच्या कुटुंबाचा आभारांमध्ये सामील होतात आणि त्यांचे अभिनंदन करत आहेत. आता गावकऱ्यांमध्ये ऐश्वर्याच्या हराव्यावर चर्चा सुरू आहे. काही गावकरी तिच्या कामावर भाष्य करतात. ती बाई आमच्या दादाला हरवायला जात होती, तरीसुद्धा देवाकडे न्याय असतो. काही लोक तिला अजून त्रास झाला पाहिजे असं म्हणतात, पण जानकी आता म्हणते, नाही मावशी, असं नका बोलू, आपण जिंकलो की नाही हे महत्त्वाचं आहे. आता जानकी आणि ऋषिकेश आनंदाने साजरा करत आहेत त्यांचा विजय आणि आगामी योजनांचे. जानकी विचार मांडत असताना ती सांगते, आपला आनंद साजरा करू, पण दुसऱ्याचं वाईट होणं किंवा वाटोळं होणं हे कशासाठी? आपल्या सगळ्यांचा आनंद असावा. गावातल्या बायकांना जानकीचं चांगुलपणा आवडतं आणि त्या तिला चांगल्या शब्दात गौरवतात. आमच्या जानकीताई किती चांगल्या आहेत, त्यांनी चांगुलपणा सोडला नाही. पुढे ऋषिकेश म्हणतो, चांगुलपणा दाखवायला समोरची माणसं लायकीचेच नव्हते, पण आता आपल्याला मोठं करायचंय. त्याच्या पुढच्या व्यवसायाच्या योजनेवर विचार सुरू होतो आणि त्याचा आत्मविश्वास स्पष्ट दिसतो. आता आपल्याला पैशांचं पाठबळ मिळालंय, त्यामुळे आपल्या शेतकरी हितकरी ॲपला खूप पुढे नेऊ. सर्वांनी मिळून गोड समारंभ केला आहे आणि जानकीने सगळ्यांसाठी स्वादिष्ट जेवण तयार केले आहे. इथे सौमित्र आईस्क्रीम घेऊन येतो, कारण त्याला वाटते की ऐश्वर्या हरली आहे. अवंतिका म्हणते, सौमी बरं केलंस तू आईस्क्रीम आणलंयस. ऐश्वर्या हरली आहे, कर्माचं काय सांगणार? ती पुढे म्हणते, ज्यांचं कर्म वाईट आहे त्याला इथेच शिक्षा मिळते. सौमित्रसुद्धा हसून म्हणतो, ज्यांचं कर्म वाईट आहे त्यांचं काहीतरी चुकणारच. त्यांच्या गाडीची दोरीच तुटली होती. तो ठामपणे म्हणतो की हे सगळं ऐश्वर्याचं कर्म आहे, कारण तीच त्या हरण्याला कारणीभूत आहे. सौमित्र आणि अवंतिका एकमेकांसोबत त्यांचा आनंद साजरा करत असताना सौमित्र आईस्क्रीम खाण्यासाठी येतो, पण सुमित्राबाईंचं लक्ष काही वेगळंच असतं. आईस्क्रीम वितळलेलं असतं आणि अवंतिका ते पुन्हा आणण्याची ऑफर देते, पण सुमित्रा म्हणतात, माझ्या मनात काही विचार आहेत, मला काही खायचं नाही. सौमित्र विचारतो, काय झालं आई, काय सुरू आहे तुझ्या डोक्यात? सुमित्राबाई सांगतात, सौमित्र मला दडपण येत आहे. त्या सारंगने म्हटलं की घर गहाण ठेवून कर्ज घेतलंय आणि पैसे नाहीत. स्पर्धासुद्धा हरली आहे. मला भीती वाटते की आपलं घर आपल्याकडून जाईल. सौमित्रला टेन्शन येतं आणि तो विचारतो, हे खरं आहे का? अवंतिका म्हणते, सारंग भाऊजी तुला सगळं खरं सांगतील. ऐश्वर्या ते लपवते आणि तू फक्त तिला विचार, हे सगळं तिच्यामुळे झालंय म्हणून तिला विचार. जेव्हा तू तिला विचारशील तेव्हा खरं काय ते कळेल. आता सारंगचं सगळं गोंधळ देखील सुमित्राबाईंच्या मनात उठतं, परंतु सध्याचा फोकस शेतकरी हितकरी ॲपच्या प्रमोशनवर आहे. जानकी आणि ऋषिकेश त्यांच्या पुढच्या पावलांबद्दल विचार करत आहेत.
त्यांच्या ॲपच्या यशाबद्दल चर्चा करत आहेत. हे सगळं एक महत्त्वपूर्ण बदल घेऊन येत आहेत आणि हेच शेवटचं सीन आहे ज्यात कुटुंबाच्या भविष्यातील दिशा आणि आव्हाने दर्शवली जातात. ऋषिकेश आणि जानकी पत्रकार परिषदेत मोठ्या गर्वाने आपलं यश आणि स्पर्धेतून मिळालेल्या पंचवीस लाख रुपयांच्या चेकचा उपयोग शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी करणार असल्याचं जाहीर करतात. ऋषिकेश म्हणतो, ही स्पर्धा खेळायला आणि जिंकायला सुरुवात केली होती माझ्या बायकोने आणि आम्ही वचन दिलं होतं की हा पैसा शेतकऱ्यांच्या भले कार्यास वापरला जाईल. जानकी त्यांचं समर्थन करत म्हणते, देवाच्या कृपेने आणि शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने आम्ही स्पर्धा जिंकलो आणि हा चेक आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी वापरणार आहोत. ऋषिकेश चेक संपतरावांना देतो आणि सांगतो की गावाच्या अकाउंटमध्ये हा पैसा जमा करा आणि शेतकऱ्यांसाठी वापरूया. संपतराव त्यांना खात्री देतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणेच सर्व होईल. तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी वचन देतो. तेवढ्यात जजेस श्री आणि सौ यांनी जानकी आणि ऋषिकेशचं कौतुक केलं. किती साधं आणि सरळ माणसं आहेत हे, जे पैसे स्वतःकडे न ठेवता शेतकऱ्यांसाठी वापरतात. गावकरी त्यांच्या इमेजची वाहवाही करत आहेत आणि चॅनलवाले देखील त्यांना सपोर्ट करत आहेत. ऋषिकेश आणि जानकीचा प्रगतीचा मार्ग कळतोय आणि लोकांची त्यांच्यावरची विश्वासाची भावना अधिक दृढ होते. सारंग त्यांच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर त्याला सगळं रिकामं दिसतं. त्याने आपला पी ए देशमुखला विचारलं, कुठे आहात तुम्ही? इतका वेळ झाला आणि माझ्या टेबलवर चहा कॉफी काहीच नाही. देशमुख उत्तर देतो, सर्वजण ऑफिस सोडून गेलेत. सारंग चांगला हताश होऊन विचारतो, लोक सोडून गेलेत? देशमुख त्याला उद्धट उत्तर देतो, सर, दोन महिन्यांचा पगार थांबवल्यामुळे लोकांची चिडचिड वाढली होती. ऋषिकेश दादामुळे ते थांबले होते, पण तुम्ही स्पर्धेत हारलात त्यामुळे त्यांना कळलं की आता पगार मिळणार नाही, म्हणून सगळ्यांनी ऑफिस सोडून निघून गेले. सारंग अधिकच क्रोधाने म्हणतो, तुम्ही खरं खरं सांगा, आमच्या कंपनीचं मीठ खातो आणि दुसऱ्यांना सांगून फिटवतो का? देशमुख हसत आणि गुस्स्याने उत्तर देतो, ओ साहेब, कॉलर सोडा, मी कशाला काही सांगू? लोकांना काही कळत नाही का? मीच चाललोय, चला. आणि तीच परिस्थिती पाहून सारंगला शॉक बसतो, कारण ऋषिकेश दादांनी खूप मेहनत घेतली होती आणि त्यांच्या कंपनीने मोठा विस्तार केला होता. सारंग ऑफिसमध्ये एकटाच बसून रडत असतो. त्याला हळहळ वाटते की त्याने सर्व काही बर्बाद करून टाकलं आणि आता त्याच्याकडे काहीच शिल्लक नाही. तो विचार करत आहे की कर्जाचं काय करायचं आणि पुढे काय करावं. अशा वेळी त्याचं लक्ष ऋषिकेशच्या फोटोंकडे जातं आणि त्याला रडू येतं. तो स्वतःच आपल्या लोकांना दूर केल्यामुळे हताश झालाय. प्रेक्षकांनो, अशा वेळी जेव्हा आपली लोकं आपल्याला सोडून जातात तेव्हा हवं असलेल्या काळात त्यांचं महत्त्व कळतं. तर दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेशचं कौतुक सुरू आहे.
जजेस त्यांना सॅल्यूट देत आहेत आणि त्यांना विचारतात, तुम्ही आमच्यासोबत कोलॅबोरेशन कराल का? जर तुम्ही कश्यप सरांसोबत हात मिळवला तर तुमची प्रसिद्धी आणखीनच वाढेल आणि तुमचं ॲप्लिकेशन अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. जानकी विचारते, म्हणजे काय? तेव्हा जजेस उत्तर देतात, मॅम, जर तुम्ही कश्यप सरांसोबत काम केलं तर त्यांची प्रसिद्धी तुमच्या कामासोबत जोडली जाईल आणि तुमचं ॲप्लिकेशन बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवता येईल. जानकी आणि ऋषिकेशच्या चर्चेने पुढे एक नवा वळण घेतलं आहे. जानकी मॅडम सांगतात की ते विचार करत आहेत, पण ऋषिकेश तिला समजावतो की जर प्रसिद्धी आपोआप येत असेल तर त्याला नकार का द्यावा? त्याला सांगतात, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. जानकी सहमत होते आणि त्याला म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जे करायचं असेल ते करा. नंतर ऋषिकेश कश्यप सरांना सांगतो की ते तयार आहेत आणि कश्यप सर याच्यावर म्हणतात, तुम्ही आमच्या बॅनरची ॲड करा. त्यावर ऋषिकेश उत्तर देतो, तुमचं म्हणणं मान्य आहे, पण आम्हाला प्रसिद्धीची हाव नाही आहे. आम्हाला फक्त शेतकरी हितकरी ॲपला जास्त गाजावाजा न करता प्रसिद्धी मिळवून द्या. जानकी पुढे म्हणते, आम्ही जे काही करणार आहोत ते सगळं तुम्ही यात दाखवून ॲपमध्ये लोक जोडू शकता, जे आमचं उद्दिष्ट आहे. जजेस त्यांचं म्हणणं मान्य करतात आणि त्यांचं कौतुक करतात.